मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभेत झालेला भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा झालेला दारुण पराभव हे बघता आता विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीच भारतीय जनता पक्षाला नेत्यांची सोडचिठ्ठी देण्याची आता प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर दुसरीकडे ज्या ज्या नेत्यांवरती आरोप केले त्या त्या नेत्यांनाच भारतीय जनता पक्षाने प्रवेश देत नेते मंत्रिपदी बनवले. त्याचबरोबर ते आता जनतेमध्ये असलेली नाराजी ही भारतीय जनता पक्षाला डोईजड झालेली दिसत आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीचे जे ताजे सर्वे येत आहेत यानुसार महाविकास आघाडी राज्यामध्ये मुसंडी मारताना दिसत आहे. तर लोकसभेप्रमाणेच विधानसभेलाही भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार गट यांचा पराभव होणार असल्याचं जवळपास दिसून येत आहे. याचमुळे सर्व काही करून शक्तिपणाला लावून सुद्धा केंद्रीय मंत्र्यांचे दौरे महाराष्ट्रावरती सुरूच आहेत. अमित शाह असतील, नरेंद्र मोदी असतील, यांचे दौरेवर दौरे महाराष्ट्रात करणं आवश्यक आहे. दुसऱ्या ठिकाणी दोन राज्यात निवडणूक आहेत, मात्र संपूर्ण लक्ष देशाचं आणि भाजपचे असंख्य नेते महाराष्ट्रामध्ये इथे स्थायिक झालेले आहेत. भारतीय जनता पक्षाला काही करून महाराष्ट्र जिंकायचा आहे, मात्र याच अमित शहांच्या दौऱ्याच्या वेळीच अनेक नेते भाजप सोडून पुन्हा एकदा आपल्या मूळ पक्षामध्ये जाताना दिसत आहेत. विधानसभेचा जो सर्वे समोर येतो त्या सर्वेनुसार महाविकास आघाडी जोरदार मुसंडी मारताना दिसत आहे. उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडणे हे भाजपला अतिशय महागात पडू लागलेलं आहे. उद्धव ठाकरे सोबत असताना अशी वेळ कधीच भाजपवर आली नव्हती, असं सुद्धा भारतीय जनता पक्षाचे असंख्य नेते नाव न सांगण्याच्या अटीवरती बोलत आहेत. तर दुसरीकडे भाजपमध्ये जाऊन मला आता सुखाची झोप लागते असे म्हणणारे harshvardhan patil पुन्हा एकदा मूळ आपल्या पक्षामध्ये येण्यासाठी त्यांचा निर्णय झालेला आहे. आज पितृपक्ष अमावस्या संपल्यानंतर आता पुढच्या ह्या दोन दिवसामध्येच harshvardhan patil पुन्हा एकदा आपल्या पुढच्या पक्षात जातील. अजित पवार यांना सोबत घेणे भारतीय जनता पक्षाला अतिशय महागात पडू लागलेलं आहे. अजित पवार यांच्या पक्षासाठी इंदापूरची जागा सुटणार हे लक्षात आल्यानंतर harshvardhan patil पुन्हा एकदा आता सोडचिठ्ठी देत sharad pawar यांच्या संपर्कात आणि जवळपास त्यांच्या कार्यकर्त्यांचाही निश्चय निर्णय झालेला आहे. तुतारी हातामध्ये घेऊन पुन्हा एकदा विधानसभेची निवडणूक ही harshvardhan patil भाजपच्या विरोधात, अजित पवार यांच्या पक्षाच्या विरोधात निवडणूक लढवणार असल्याचं जवळपास निश्चित झालेलं आहे. ज्या पक्षाचं संपूर्ण संपलेलं आहे, जी शिल्लक सेना आहे असं म्हणणारे महायुतीचे नेते आता तोंडघशी पडलेले आहेत आणि समोर दिसणारा पराभव हा सर्व काही बोलून जातो की भारतीय जनता पक्षाला त्याचा फटका लोकसभेप्रमाणेच बसणार आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.